ओम. पतंजली योग परिवार बजाजनगर आणि पर्यावरण टेकडी ग्रुप आणि भांगशी माता महामंडलेश्वर परमानंदगिरी महाराज यांच्या पावन स्पर्शाने इथं पवित्र झालेल्या या भूमीमध्ये आज पतंजली परिवाराने 10 झाड वृक्षांचं वृक्षारोपण आज करून आज पर्यावरणासाठी छोटासा संकल्प केलेला आहे. सर्व पतंजली परिवाराचे जे बी मान्यवर योग शिक्षक शिक्षिका इथं आज उपस्थित आहेत. टेकडी ग्रुपचे अग्रवाल साहेब उपस्थित आहेत, चव्हाण साहेब उपस्थित आहेत, त्यांचे पूर्ण टीम इथं उपस्थित आहे. आणि सकाळी 5:30ला आमचा इथं पतंजली परिवारचा ग्रुप येऊन इथे विद्यार्थ्यांना योगदान करून गायत्री चेतना केंद्राचा प्रसाद हवन करून इथं आज आम्ही इथं वृक्षारोपणासाठी आलेलो आहेत. त्याचं परमश्रेय पतंजली ग्रुपचं जी आम्हाला संधी दिली त्याचं पूर्ण श्रेय जे आहे टेकडी पर्यावरण ग्रुपला आहे आणि महाराज श्रींला आहे. अशीच आम्हाला तुम्ही या सेवेची संधी देत जा आणि ह्या देशामध्ये जे पर्यावरणाचा ऱ्हास झालेला आहे त्याचं अंशतः एक खारीच्या रूपानं ह्या परिवार सक्रियतेने ह्याला सेवा करण्याची संधी तुमच्या माध्यमातून मिळत आहे. मी पतंजली परिवाराकडून खरोखर तुमच्या सर्व ग्रुपला खूप धन्यवाद देतो, सर्वांचा आभार मानतो. भारत माता की जय. धन्यवाद, आभार.
बंद करा, बंद करा.
अग्रवाल साहेब या ना तुम्ही.